आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी सुंदर असं आयोजन नियोजन केलं समस्त ग्रामस्थ कातरखटाव, आपलं देखील आभार मानून या ठिकाणी आपण जो निकाल दिलेला आहे तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये सुंदर अशा 8 गाड्या फायनलला पात्र झाल्या आणि त्या 8 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या मैदानातील 8व्या नंबरचे मानकरी तास क्रमांक 4 मधून आलेली गाडी श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर 8222, सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री दत्तगुरु प्रसन्न विनायक सेठ तेंडुलकर 8222 सरकार सागर सेठ भोईर, विशाल सेठ भोईर, शिवा ग्रुप देवीचा पाडा डोंबिवली, अमर फडके सातारोडकरांचा शिवा पळाला आणि त्याच जोडीला गोपाळ बाबा म्हात्रे कल्याण चिंचपडा यांचा लक्षा पळाला. लक्ष आणि शिवा विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सन 2025 आणि या मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील, भोनोली मुंबई या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली स्वर्गीय किशोर अनंता पाटील, कुमार विराज प्रवीण सेठ पाटील, बोनोली मुंबई, चैतन्य जिमल युवराज विरकर गंगोतीकरांचा पोलीस पळाला आणि त्याच जोडीला राजेंद्र गाडवी बोपर्डी, भरत सेठ चव्हाण कुमटे धारनाथ नगर यांचा लाडू पळाला. लाडू आणि पोलीस आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6वा क्रमांक संपादित केला कातरखटावकरांचं भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं विठ्ठल केसरी मैदान आणि या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी श्री यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मानेरे, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल पळाला आणि त्याच जोडीला शौर्य शरद सेठ माने देवीखिंडी, दिनकर सेठ सातारा आणि थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा बावऱ्या. बावऱ्या आणि बादल आजच्या विठ्ठल केसरी भव्य देवा मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव जिगरी ग्रुप अमरावती या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी अन्वी अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ पळाला आणि त्या जोडीला जिगरी ग्रुप अमरावती, सागर पवार वडवली निळेश्वर, भैरव फॅन्स क्लब सुर्लीकरांचा महाराज पळाला. महाराज आणि त्रिशूळ आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी.
दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान विठ्ठल केसरी सण 2025 आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी बडे बाबर प्रसन्न.
Samrajni Somnath Seth Sangve captain fans club Nimsod या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
बडे बाबा प्रसन्न साम्राज्ञी Somnath Seth Sagve captain fans club Nimsod यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. मोहन वाकुरे जिकटान संभाजीनगर, सक्षम तानाजी लावण पुसेगाव खतगुण, पांडुरंग माने कानरवाडीकरांचा बबल्या पळाला आणि त्याच जोडीला अडबलनाथ प्रसन्न सर्जा ग्रुप दांगवडी दांगवडीकरांचा सर्जा पळाला. सर्जा आणि बबल्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील चतुर्थ क्रमांक 4 नंबरचे मानकरी.
विठ्ठल केसरी सण 2025 दुसऱ्या पर्वातलं दुसरं कातर खटावकरांचं मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी श्री भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी, नवा पठाण शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांचा घरचा साथ पळाला. शंभू आणि चिमण्या, शंभू आणि चिमण्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. विठ्ठल केसरी कातर खटावकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्यासाठी पंचांनी व्हिडिओ शूटिंग, दोन्ही कॅमेरे, त्याचबरोबर ड्रोनची मदत घेतली आणि निकाल दिला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न चेअरमन नवनाथराव कदम शिरसाटवाडी, कुमारी आराध्या योगेश शिंदे शिंदेवाडी पुणे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदित्य डेव्हलपर्स अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडे, पाटील ड्रायव्हर तामखडा आणि अमर जाधव सोनगावकरांचा चिक्या पळाला आणि त्या जोडीला कुमारी आरोही पंकज गाडगे शिरसवडी, विजय गाडगे फौजी शिरसवडीकरांची रायफल, रायफल आणि चिक्या आजच्या विठ्ठल केसरी भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
विठ्ठल केसरी सण 2025 समस्त ग्रामस्थ कातरखटाव यांच्या वतीनं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम हिंद केसरी म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा शेवट. आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला, performance is a temporary but class is a permanent. Class न पळणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहिला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला आणि त्या जोडीला नाथ साहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, संतोष सेठ साळुंके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ गरत वरचे ओळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला. बकासूर आणि सर्जा आजच्या कातरखटावकरांच्या भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी आणि रोख रक्कम 1 लाख रुपयाचे मानकरी विजेत्या.